चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C Marathi all rounder या चॅनल आपलं स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचे शिक्षक होण्यासाठी सुवर्ण संधी आलेली आहे. काय नेमकं सुवर्ण संधी त्या ठिकाणी मित्रांनो, तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या जागा आलेल्या आहे. हो, अगोदरपासून आलेलं आहे. शेवट तारीख त्या ठिकाणी खूप लवकर म्हणजे सोळा तारीख त्या ठिकाणी आहे. आज तेरा तारीख आहे. जर तुमच्याकडे टी ई टीसुद्धा पास नसेल, सी टी टीसुद्धा नसेल आणि टेटसुद्धा नसेल तरीही तुम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये शिक्षक होऊ शकता. मग फॉर्म कसा भरायचा आहे, त्याच्या जागा किती आहेत, एकूण पगार किती आहे, तर पगार आत्ताच सांगतो. ठीक आहे, निवड प्रक्रिया कशी आहे ते सविस्तर आपण या ठिकाणी घेणार आहोत. घेण्या अगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या अगोदर सुद्धा आपण हे लेक्चर घेतलंय, पण आता घेण्याचं कारण मित्रांनो सोळा तारीख शेवटची आहे आणि नक्की त्या ठिकाणी ही जी प्रोसेस होण्या अगोदर तुम्ही त्या ठिकाणी शिक्षक होण्याचं सुवर्ण संधी लाभ घेऊ शकता. पिंपरी चिंचवड महानगरपालिका एकत्रित तुमचं पेमेंट त्या ठिकाणी एक पंचवीस हजार प्लसमध्ये आहे. तर या ठिकाणी सविस्तर जी पी डी एफ आहे ती आपण घेऊया, जी की आपल्या महान्यू अपडेट टेलिग्रामचा जो ग्रुप आहे ज्यावर मी दिलेली आहे. तर बघा या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं हे कार्यालय त्या ठिकाणी आहे. तर मग हा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे महान्यू अपडेट. या अगोदर सुद्धा तुम्हाला संपूर्ण फॉर्म त्या ठिकाणी महान्यू अपडेट टेलिग्रामच्या ग्रुपवर डिटेल त्या ठिकाणी मी दिला होता. ठीक आहे, पुन्हा त्या ठिकाणी देतो. नवीन असाल तर नक्की त्या ठिकाणी फॉर्म भरून घ्या. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा महान्यू अपडेट हा टेलिग्रामचा ग्रुप आहे. एम पी सी इन्साईट नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, एम पी सी इन्साईट. तर यावर सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी काय दिलेलं आहे, संपूर्ण डिटेल दिलेली आहे, बघून घ्या. आता सविस्तर आपण त्या ठिकाणी संपूर्ण जी जाहिरात आहे ती जाहिरात बघूया, तुम्ही भरून घ्या. महत्त्वाचं लक्षात घ्या, तुम्ही जर आता सुद्धा टेट दिली असेल, ही प्रोसेसला खूप वेट आहे आणि सिंगल असाल म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी मॅरिड नसाल, मॅरिड असेल तर तेवढं पेमेंटसुद्धा त्या ठिकाणी आहे. म्हणजे साधारणतः एक पंचवीस हजार प्लसमध्ये तुम्हाला एकत्रित मानधन त्या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आहे. मग तुमच्या मराठी माध्यम, उर्दू माध्यम, हिंदी माध्यमाचे वेगवेगळ्या जागा आहेत, तर एकंदरीत किती जागा आहेत ते पण आपण सविस्तर या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, चला सर्वांना हाय. तर बघा या ठिकाणी सविस्तर डिटेल पाहूया.
तर पहा, ही आहे तुमची पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी पुणे प्राथमिक शिक्षण विभागाची जाहिरात त्या ठिकाणी आलेली आहे. टोटल मरा वेगवेगळ्या माध्यमांची त्या ठिकाणी जागा आहेत. बघा, जागा कुठल्या तुमच्या सहाय्यक शिक्षक आणि पदवीधर शिक्षक या दोन प्रकारे जागा आहेत. एक म्हणजे तुमची सहाय्यक शिक्षकाची जागा आहे आणि दुसरी तुमची पदवीधर शिक्षकाची जागा आहे. या दोन्ही जागा महत्त्वाच्या आहेत त्या ठिकाणी. तर बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती या वेबसाईटवर मिळून जाईल, तर गरज नाही. ऑलरेडी मी तुमचं महान्यू अपडेट नावाच्या टेलिग्रामवर संपूर्ण डिटेल दिलेली आहे. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे आपला, यावर डिटेल दिली, आवश्यकता नाही साईटवर जाण्याची. ठीक आहे, चला तर या ठिकाणी बघा काय म्हणताय, एकत्रित मानधनावर तात्पुरत्या स्वरूपात त्या ठिकाणी आहे, हरकत नाही. एकंदरीत ही प्रोसेस होईपर्यंत तुम्ही तिथं जॉईन होऊ शकता, झालं तर चांगली गोष्ट आहे. बघा, मराठी माध्यमाच्या टोटल जागा ज्या दिल्या इथं मराठी माध्यम, ठीक आहे. तर बघा, मराठी माध्यमाच्या एकूण जागा आहे दोनशे पंचेचाळीस जागा, ह्या शिक्षकाच्या जागा आहे. त्यामध्ये बघा सहाय्यक शिक्षकाच्या जागा आहेत एक एकशे एक्कावन्न जागा आहेत, पदवीधर शिक्षकांच्या चौऱ्याण्णव जागा आहेत आणि टोटल दोन्ही मिळून त्या ठिकाणी दोनशे पंचेचाळीस जागा तुमच्या मराठी माध्यमाच्या आहेत. त्याचबरोबर उर्दू माध्यमाच्या सुद्धा त्या ठिकाणी जागा, एकूण सहासष्ट जागा उर्दू माध्यमाच्या आहेत. त्यामध्ये सुद्धा सहाय्यक शिक्षक तेहतीस जागा आहेत आणि पदवीधर शिक्षकाच्या तेहतीस, अशा टोटल मिळून त्या ठिकाणी सहासष्ट जागा आहेत. तसंच हिंदी माध्यमाच्या जागा सुद्धा इथं आहे. तर हिंदी माध्यमाच्या जागा किती आहेत बघा, तर एकूण सोळा जागा आहे हिंदी माध्यमाच्या. सेम सेम बघा या ठिकाणी हिंदी माध्यमाच्या जागा सुद्धा या ठिकाणी बघा. हां, एक सेकंड, हां हिंदी माध्यम वरती घेतो थोडंसं. हां बघा, सहाय्यक शिक्षक एक पाच जागा आहेत, त्याचबरोबर पदवीधर शिक्षक अकरा जागा, टोटल सोळा जागा आहे. आता सविस्तर डिटेल या ठिकाणी आपण पाहूया. तर बघा सविस्तर डिटेल, वरील पदाकरता भरावयाच्या पदाचं आरक्षण निहाय संख्या, सामाजिक व समांतर आरक्षण, शैक्षणिक अर्हता, मानधन, वेतन, अर्जाचा नमुना, अर्ज. इथं बघा सामाजिक आणि समांतर आरक्षण, तुमची त्या ठिकाणी शैक्षणिक अर्हता, मानधन, वेतन, अर्जाचा नमुना, अर्ज करावयाचा मुदत, सर्व अटी शर्ती, सर्वसाधारण सूचना महानगरपालिकेची ही जी वेबसाईट आहे P C M C India dot G O यावर दिलेलं आहे. ठीक आहे, आणि तुमची शेवट तारीख आहे सोळा एप्रिल, फॉर्म भरायची शेवट तारीख त्या ठिकाणी सोळा एप्रिल दिली, चौदा तीन पासून सुरुवात आहे. ठीक आहे, आणि सोळा एप्रिल त्या ठिकाणी सु शेवटची डेट आहे, डेट शेवटची सोळा एप्रिल आहे. डिटेल बघा, प्रदीप आम आंबळे आहेत त्या ठिकाणी पाटील, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त त्या ठिकाणी अतिरिक्त आयुक्त आहे. आता सविस्तर डिटेल बघा, प्राथमिक शिक्षण विभाग एकत्रित मानधन व तात्पुरत्या स्वरूपात सहाय्यक शिक्षक व पदवीधर शिक्षक नेमणूक करण्याबाबत पिंपरी चिंचवड महानगरपालिका. आता इथे तुम्हाला डिटेल त्या तुमची शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. बघा शैक्षणिक पात्रता कोणासाठी, सहाय्यक शिक्षकसाठी, तर त्या ठिकाणी तुमचं फक्त डी एड, बारावी प्लस डी एड होणं आहे, बारावी प्लस त्या ठिकाणी डी एड पाहिजे.
म्हणजे इथं तुम्हाला ना टी ई टीची अट आहे ना सी टी ई टीची अट आहे त्या ठिकाणी, ठीक आहे, ना त्या ठिकाणी टेट एक्झाम पास पाहिजे, अशी कुठलीही अट नाही. आणि टोटल पंचवीस हजार प्लस त्या ठिकाणी तुम्हाला एकत्रित मानधन तत्वावर या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमधल्या जागा आहे. त्यानंतर बघा पदवीधर शिक्षक, पदवीधर शिक्षकसाठी काय आहे तर तुमचं बारावी डी एड पाहिजे किंवा मग त्या ठिकाणी B S C B Ed पाहिजे विज्ञान विषयामध्ये त्र्याण्णव जागा आहे, किंवा H S C D Ed पाहिजे तुमचं म्हणजे बारावी डी एड पाहिजे किंवा बी ए पाहिजे. बघा D Ed plus B A पाहिजे पदवीधरसाठी किंवा बी एड पाहिजे भाषेविषयी. टोटल जागा त्या ठिकाणी यावरच्या एकशे बावन्न ह्या त्र्याण्णव दोनशे पंचेचाळीस मराठी माध्यमाच्या आहेत. तसंच त्या ठिकाणी बघा मराठी माध्यमाच्या आरक्षण म्हणजे जातीनुसार जागा आहे, कास्टनुसार त्या ठिकाणी जागा दिलेल्या आहे. मग बघा या ठिकाणी संपूर्ण उपशिक्षक आणि पदवीधरमध्ये तुमच्या अनुसूचित जाती एस सी असताल, एस टी असताल, व्हिजा अ, भज ब, भज क, भज ड, विमाप्र, एस बी सीवाले, ओ बी सीवाले, ठीक आहे, आर्थिक दुर्बल घटक आता लागले त्या ठिकाणी दहा टक्के आणि आता S C B C, S C B सुद्धा दिले आणि ओपन सविस्तर सर्व दिलेलं आहे. तुमच्या जागा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. तसं उर्दू माध्यमाचं सुद्धा दिलेलं आहे, एकूण सहासष्ट पद आहेत उर्दू माध्यमाचे सेम. तसंच हिंदी उर्दू माध्यमात सुद्धा जागा तुमच्या कास्ट वाईज दिलेल्या आहेत, हिंदी माध्यमाच्या सुद्धा तुमच्या जागा दिलेल्या आहेत आणि इकडे कास्ट वाईज सेम सेम सर्वांना सेम अर्हता आहे, सर्वांना सेम त्या ठिकाणी फक्त डी एड किंवा डी एड आणि तुमचं बी ए पाहिजे, बी एस सी पाहिजे किंवा त्या ठिकाणी बी कॉम पाहिजे, म्हणजे कुठलंही डी एड किंवा डिग्री आणि डी एड सुद्धा. आता या ठिकाणी बघा महत्त्वाचं काय आहे, एकत्रित मानधन तात्पुरत्या स्वरूपात तुम्हाला त्या ठिकाणी नोकरी करायची. हा शेवट तारीख इथं बघा, हम्म. उमेदवारांनी सोबत दिलेल्या नमुन्यात सह सहाय्यक शिक्षक, पदवीधर शिक्षक या पदासाठी अर्ज माननीय अति अतिरिक्त आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या नावाने अर्ज दिनांक त्या ठिकाणी एक चार ते सोळा चार रोजी सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत समक्ष जुना ड प्रभाग कार्यालय कर्मवीर भाऊराव पाटील महानगरपालिका प्राथमिक शाळा पिंपरी गाव इथे वेळेत सादर करायचं. म्हणजे तुम्हाला ऑफलाईन त्या ठिकाणी फॉर्म भरायचा, कसं भरायचा आहे, ऑफलाईन तुमचा त्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. याचा फॉर्मचा नमुना शेवटी दिलेला आहे संपूर्ण डिटेल. हा या ठिकाणी बघा नियुक्तीच्या वेळी त्या ठिकाणी नियुक्तीच्या वेळी.
या ठिकाणी बघा, हां हां अपूर्ण माहिती अटीची पूर्तता न करा. ठीक आहे, तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती द्यायची, अपूर्ण असेल त्या ठिकाणी फॉर्म कुठल्याही प्रकारे स्वीकारणार नाही, तुमचं लक्षात असू द्या. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक उपलब्ध झाल्यास, बघा या ठिकाणी काय म्हणतोय, पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक उपलब्ध झाल्यास एकत्रित मानधनावरील नियुक्त्या रद्द करण्याचे अधिकार माननीय अतिरिक्त आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्याकडे राहतील. म्हणजे जोपर्यंत पवित्र पोर्टल शिक्षक जॉईन होत नाही तोपर्यंत तुमची नियुक्ती असेल. नियुक्तीच्या वेळी उमेदवार एक पाचशे रुपयाचा बॉन्ड पेपर आहे, त्यावर नोटरी करून लिहायचं आहे. मनपा सेवेत भविष्यात नोकरीबाबत कोणताही मी हक्क, म्हणजे त्या ठिकाणी बघा आता तुम्ही नोकरी करतायत, त्यांनी कंटिन्यू ठेवलं तुम्हाला, आता ठेवलंय दोन तीन वर्षापर्यंत जर कंटिन्यू ठेवलं तुम्हाला तर त्या ठिकाणी मग तुम्ही दावा करता की आम्हाला आता तुम्ही घेतलं आणि नंतर का काढून द्यायला, त्यामुळे ते पाचशे रुपयाच्या बॉन्ड पेपर आताच लिहून घ्यायला की तुम्हाला कधीही काढून दिल्या जाईल. ठीक आहे, तुम्हाला त्या पदावर दावा करता येणार नाही किंवा न्यायालयामध्ये कुठल्याही प्रकारे दाद मागता येणार नाही, स्पष्ट दिलेलं आहे. सदरची जाहिरात व अर्जाचा नमूना महानगरपालिकेच्या W W P C M C India dot G O dot in या संकेतस्थळावर पाहता येईल. जाहिरातीनुसार कार्यवाही करणे अथवा प्रक्रिया कोणत्याही स्तरावर रद्द करण्यात अंतिम निर्णय माननीय आयुक्त यांच्याकडे त्या ठिकाणी असणार आहे. सविस्तर हा नमुना आहे, हा अर्जाचा नमुना तुमचा उमेदवाराने करावायचा एकूण अर्जाचा नमुना इथे दिलेला आहे. माध्यम बघा, इथं मराठी माध्यम, उर्दू आणि हिंदी माध्यम दिलेला आहे. इथे तुम्हाला पासपोर्ट तुमचा सध्याचा आकारचा फोटो चिटकवायचा आहे, सविस्तर लिहायचं इथं. आता जशाल तशी पी डी एफ आपल्या महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामच्या ग्रुपवर मी सेंड केलेली आहे. कोणता ग्रुप आहे? महान्यू अपडेट नावाचा आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे बघा, या महान्यू अपडेट नावाच्या टेलिग्रामच्या ग्रुपवर मी ही जाहिरात जशी जशी त्या ठिकाणी अपडेट सेंड केलेली आहे. तुम्ही त्या ठिकाणी काय करा, फॉर्म काढा, त्याची प्रिंट करा आणि फॉर्म भरून घ्या. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, ठीक आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. इथं बघा विषय काय आहे त्या ठिकाणी दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाकरता एकत्रित मानधनावर तात्पुरत्या स्वरूपात शिक्षक नेमणुकीबाबत आहे जाहिरात. इथे फक्त तुम्हाला माध्यम लिहायचे, मराठी, हिंदी, उर्दू जे काय तुमचं असेल ते. या ठिकाणी तुम्हाला कुठल्या पदासाठी फॉर्म भरायचा आहे, सहाय्यक शिक्षक की पदवीधर शिक्षक इथे लिहायचं आहे. जर तुम्हाला त्या ठिकाणी पदवीधर पदासाठी अर्ज करायचा असेल तर मग तुमचा विषय कुठला, विज्ञान आहे, भाषा आहे, समाजशास्त्र कुठला तो लिहायचा आहे. तुमचं संपूर्ण आडनाव लिहायचं, स्वतःचं नाव लिहायचं, वडिलाचं नाव या ठिकाणी लिहायचं आणि तुमचा जो पत्राव्यवहारचा पत्ता आहे तो संपूर्ण या ठिकाणी लिहायचा आहे. इथं मोबाईल नंबर टाकायचा, तुमचा पिनकोड लिहायचा, तुमची जन्मतारीख लिहायची, संपूर्ण डिटेल तुम्हाला माहिती त्या ठिकाणी भरायची आहे. तुमची जात कुठली आहे तर जातनुसार तुमची जागा आहे, कास्टनुसार जागा आहे, मग प्रवर्ग तुमचा कुठला आहे, ठीक आहे. तुमची संपूर्ण शैक्षणिक माहिती इथं भरायची.
बारावी त्या ठिकाणी भरायची, H S C, D Ed झाले का, बी ए झाले का, बी एड झालेला आहे का, बी एस सी झाले का, कुठं तुम्हाला अनुभव आहे का, तो तिथं येस नो प्रमाणामध्ये करायचा. पर्सनटाईल पद त्या ठिकाणी भरायचं, संपूर्ण डिटेल फॉर्म भरायचा. इथं तुमचं स्थळ लिहायचं जे काय असेल ते, दिनांक कधी भरलाय तुम्ही त्या ठिकाणी, तुमची इथं सिग्नेचर करायची जी काय असेल ती, तुमची इथं सही करायची, पूर्ण नाव लिहायचे, अर्जाचं पूर्ण नाव इथं सिग्नेचर करायचे. सोबत काय डॉक्युमेंट जोडले तुम्ही ते लिहायचे, एक दोन तीन चार जे काय डॉक्युमेंट जोडले असतील ते इथे लिहायचे संपूर्ण. आवश्यक कागदपत्राव्यतिरिक्त कुठलंही अनावश्यक त्या ठिकाणी कागदपत्र जोडू नये असं स्पष्ट दिले. आणि संपूर्ण ही जी पी डी एफ आहे तुम्हाला ही आपले महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा जो ग्रुप आहे या ग्रुपला मिळून जाईल. महा पेज द्या, न्यू लिहा आणि अपडेट लिहा. ठीक आहे, संपूर्ण पी डी एफ आता मिळून जाईल तुम्हाला. अशा प्रकारे सेम लोगो त्या ठिकाणी आहे टेलिग्रामचा. आणि एम पी सी इन्साइट नावाचं टेलिग्रामचं आपलं चॅनल आहे ते सुद्धा त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. ओके, हां, आणि त्या ठिकाणी जर तुम्ही T E T C T E टीची तयारी करत असाल, टी ई टी असेल, सी टी ई टीची तयारी असेल, त्याचबरोबर नवीन तिसरी जी टेट आहे तिची तयारी करत असेल तर श्री अकॅडमी नावाचा आपला ॲप आहे, प्ले स्टोअरला जाऊन ॲप डाउनलोड करून घ्यायची, लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ओके, थांबतो मित्रांनो. लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका.